हजार झाडे. नमस्कार, Tarun Garjana News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील शेळगाव गावाने पर्यावरण रक्षणासाठी उचललेले महत्त्वाचे पाऊल. आणि तेही केवळ शब्दात नाही, तर कृतिशील कृतीतून, वृक्षलागवडीच्या माध्यमातून. धाराशिव जिल्हा प्रशासनाने घेतलेला संकल्प एका दिवसात 15 लाख झाडे लावण्याचा. आणि या उपक्रमात परंडा तालुक्यातील शेळगाव ग्रामपंचायतीने 3000 झाडांची भव्य लागवड करत आपली हिरवी छाप उमटवली आहे. या ऐतिहासिक मोहिमेअंतर्गत शेळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात विविध प्रकारची 3000 झाड लावण्यात आली. गावचे सरपंच सुलोचना विष्णू शेवाळे यांच्या हस्ते या उपक्रमाची सुरुवात झाली. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, आरोग्य विभागाचे अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, बचत गट महिला, आशा व अंगणवाडी सेविका आणि सर्वात महत्त्वाचं माणिकबाबा विद्यालय व सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी फक्त रोपे लावली नाही, तर परिसरात जनजागृती रॅलीही काढली. झाडे लावा, जीवन वाचवा, हरित भविष्याची पेरणी आजच करूया, अशा घोषणांनी परिसर जागवला. या कार्यक्रमात सहभागी मान्यवरांमध्ये ग्रामपंचायत सदस्य विष्णू शेवाळे, राजेंद्र जगताप, विलास दैन, अड. रामभाऊ जामदारे, ग्रामसेवक वैशाली जाधव, तलाठी अर्जुन नागलोट, कृषी सहाय्यक सुहास गुंड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज लोमटे आणि त्यांची संपूर्ण आरोग्य टीम, मुख्याध्यापक पांडुरंग कुमटकर, माणिकबाबा विद्यालय, संभाजी देवकर, सनराईज स्कूल आणि बाबूराव दैन, शिक्षकवर्ग, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
माणिकबाबा विद्यालय शेळगाव इथल्या सर्व मुला व मुलींनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे व 3000 झाडं लागवड केली आहे.
मित्रांनो, आज जेव्हा संपूर्ण जग हवामान बदलाशी झुंज देत आहे, तेव्हा शेळगाव सारखी गावेही हरित क्रांतीचे खरे नेतृत्व करत आहे.
धाराशिव जिल्ह्यातील वृक्ष लागवड या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेने, माणिकबाबा विद्यालय या शाळेने भाग घेतला आहे.
वृक्षलागवड म्हणजे केवळ शोभेची गोष्ट नाही, ती आहे भविष्यासाठीची शाश्वत गुंतवणूक.
त्या त्या शाळेतले सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी 3000 रोपांची लागवड केली आहे.
झाड लावणं म्हणजे हवामान नियंत्रण, जलसंधारण, मातीची गुणवत्ता सुधारणा आणि सगळ्यात महत्त्वाचं निरोगी जीवनाचा पाया.
यांचा आम्हाला अभिमान. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व उपस्थितांचे आभार मानण्यात आले. सर्व सहभागींसाठी पोषणयुक्त अल्पोपहार देण्यात आला.
माझं नाव अबोली पाटील जरांडे, सनराईज स्कूल शेळगाव.
या उपक्रमामुळे शेळगाव गावाने एक आदर्श निर्माण केला आहे.
मी आज झाड लावलं, पण खरं तर एक मी स्वप्नच पेरलंय शुद्ध हवेचं आणि हिरवळ मनाचं.
कृतीने झाड लावायची, मनात हिरवाई लावायची.
धाराशिव. पुन्हा फुलवण्याचं.
तर शेळगावने आपली जबाबदारी पार पाडली.
धाराशिव पुन्हा फुलवण्याचं. झाड आपल्या भाषेत बोलू शकत नाही, पण आपल्याला जे हवंय ते शांत मनाने, शांत चित्ताने.
आता आपली पाळी आपल्या गावात, आपल्या शाळेत, आपल्या परिसरात एक तरी झाड लावण्याची. कारण हरित क्रांतीची बीजे रुजली आहेत, आता ती फुलवण्याची जबाबदारी आपलीच आहे. झाडे लावा, जीवन वाचवा. हिरवे गाव सुंदर भविष्यासाठी. Tarun Garjana News राहुल शिंदे.
Dharashiv जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अतिशय स्तुत्य असा उपक्रम वृक्षारोपणाचा या ठिकाणी शेळगाव PHCमध्ये आयोजित केलेला आहे आणि या उपक्रमामध्ये गावातील सर्व ग्रामस्थ, सरपंच, त्याचबरोबर महिला बचत गटाच्या महिला आणि माणिकबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवलेला आहे. आणि या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी, ग्रामस्थांनी अतिशय उत्साहाने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि निश्चित कौतुकास्पद असा हा उपक्रम असल्यामुळं निश्चित ही झाडं आपण सर्व मिळून जगवण्याचा प्रयत्न करू आणि शेळगावच्या विकासामध्ये एक मानाचा तुरा या ठिकाणी रोवला जाईल. अशा पद्धतीनं चांगल्या उपक्रमामध्ये सर्वांचाच सहभाग असल्यामुळं सर्व ग्रामस्थांचं, विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो आणि सर्वांचं अभिनंदन देखील करतो, कारण असेच उपक्रम पुढेही आपल्या जिल्ह्यामध्ये वारंवार राबवले जावेत.
My name is Rutuja Zamre from Sunrise School, Shelgaon. Our village gets very hot in is to the Harit Dharashiv.
19 जुलै 2025 या दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र शेळगाव या ठिकाणी वृक्षांचं रोपण करण्यासाठी गेली 3 दिवसापासून सर्व कर्मचारी, मानेबाबा विद्यालयाचे सर्व विद्यार्थी हे आटोकाट प्रयत्न करून त्यांनी रोपांना टॅगिंग केलेलं आहे, स्टिकर लावलेले आहेत, खड्ड्याचं पूर्ण काम झालं आणि 6 ते 6 हजार रोपं आज मितीला पूर्ण लावण्यात आलेले आहेत. जसं तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, आणि शाळा हे संस्काराचं स्थान आहे. ज्ञानाचं जरी केंद्र असलं तरी संस्काराचं एक मोठं केंद्र आहे. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र शेळगाव या ठिकाणी वृक्षांचं रोपण, निश्चितच हे वृक्ष भले मोठे होणार आहेत. घनदाट अशा प्रकारचं हे जंगल तयार होऊन निश्चितच या परिसरातील माणसांना, प्राण्यांना, जीवांना ऑक्सिजन हा निश्चितच मिळणार आहे. आणि भविष्यकाळातील जे काही अडचणी आहेत, तांत्रिक अडचण किंवा वैज्ञानिक अडचणी असतील, त्या निश्चितच पूर्ण होणार आहेत. तर आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम एक आनंदमय वातावरणामध्ये पूर्ण झाला. या कार्यक्रमासाठी सर्वच स्तरातून कर्मचारी, विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्वांनी सहभाग नोंदवून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला.